मोहोळ नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक सुरुवात झालेली आहे आणि आज आपण आहोत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार आणि मोहोळ शहराच्या विकासामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे त्या आहेत आपल्यासोबत पाटील सीमा सुभाष. मॅडम, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक 9मधून तुम्ही यावेळेस उभे राहिलेले आहात. काय सांगाल, तुमचा सुरुवातीला विजन काय असेल किंवा तुमची भूमिका काय असेल या निवडणुकीच्या बाबतीमध्ये?
प्रथमतः आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदारांचे मी या ठिकाणी स्वागत करते आणि आपले पत्रकार बांधवाचे मी या ठिकाणी स्वागत करते. मला आताच्या पुढच्या निवडणुकीसंदर्भात बोलायच्या आधी मला थोडंसं जी पाठीमागं पहिल्यांदा 2016 सालीची जी निवडणूक पहिल्यांदा झाली, आपली मोहोळ नगर परिषदेची स्थापना झाली 2015 साली आणि 16 साली त्याची निवडणूक लागली आणि लागल्यानंतर हा 17 प्रभागांचा हा शहराचा टोटल वार्ड 17 वार्ड आणि हा प्रभाग क्रमांक त्या काळचा 15 नंबरचा होता आणि पक्षानं अशा ठिकाणी मला उमेदवारी दिली. हा वाढीव भाग, या वाढीव भागामध्ये कोणतंही काम झालेलं नव्हतं, कोणतंही विकासाचं काम झालेलं नव्हतं आणि खूप मोठं आव्हान इथं होतं. पण मी नाही घाबरले, ते आव्हान स्वीकारलं, पक्षाने दिलं ते आव्हान स्वीकारलं. स्वीकारल्यानंतर अनेक आव्हानं पुढे होते. पाण्याचा प्रश्न होता, ड्रेनेजचा प्रश्न होता, रस्त्यांचा होता आणि बरेच सगळे काय जे जे लोकांना पाहिजे होतं ते करण्याचं माझं जे विजन होतं, जे संकल्पना होती, पक्षाची संकल्पना होती. माननीय दीपकजी गायकवाड आमचे सर्वांचे आदरणीय नेते, त्यांच्या ज्या काही संकल्पना होत्या त्या संकल्पना प्रत्येक प्रभागात आम्हाला त्या राबवायच्या होत्या आणि त्यांनी ज्या आम्हाला चाकोरी घालून दिली होती ते आपल्याला जे काही काम करायचंय ते काम करत असताना त्यांनी सांगितलं की बाबा आपल्याला पहिल्यांदा आपल्याला काय प्रश्न सोडवायचा, पहिल्यांदा लोकांना काय पाहिजे असतं, तर लोकांना पहिलं पाणी पाहिजे असतं. तुम्ही म्हणले की तुम्ही आधी रस्ते केले तर रस्ते फुटतील, मग त्याच्या आधी तुम्हाला ड्रेनेज लाईन पाण्याची टाकावी लागेल. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या प्रभागामध्ये संपूर्ण खूप मोठा म्हणजे ह्याचा जे ह्या प्रभागाचं जे क्षेत्रफळ आहे खूप मोठं क्षेत्रफळ आहे, वाढीव खूप मोठं क्षेत्रफळ आहे आणि एक जरी तिथं वस्ती असेल त्या प्रत्येकाला असं वाटतं की माझ्याकडे काहीतरी थोडं झालं पाहिजे.
वाढीव भाग असल्यामुळे
त्या मतदाराचं सांगणं उचित आहे आणि त्याला असं वाटतं की ते योजना माझ्यापर्यंत आली पाहिजे. मग ती ही आमची तारेवरची कसरत होती आणि जवळजवळ 10 ते 15 नगर आहेत. आता इतके नगर सांगू शकत नाही, सांगूही शकते पण वेळेअभावी मी सांगू शकत नाही. तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असताना जवळजवळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये विरोधात असताना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणचा पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे. 8 दिवसांना का होईना पण लोकांना पाणी मिळतंय. रस्त्याचा बऱ्यापैकी प्रश्न या ठिकाणी मिटलेला 75%, जवळजवळ 99% म्हटलं तर काही हरकत नाही. मग ह्या प्रभागातला रस्त्याचा प्रश्न मिटत आलेला आहे, ड्रेनेजचाही प्रश्न मिटत आलेला आहे, विद्युतीकरण म्हणजे लाईटचाही प्रश्न या भागातला मी सोडवण्याचा प्रयत्न केला आहे.
आत्ता या निवडणुकीच्या संदर्भानं तुमचं विजन काय असेल, काय सांगाल?
बघा,
विकासाच्या बाबतीत जे व्हिजन आहे त्याबद्दल बोलतोय आपण.
आता मला प्रभागापुरतं जर बोलायचं झालं तर जे आधी मी 8 वर्ष करून दाखवले, केलंय, ते लोकांना माहिती आहे. अजून नवीन त्याच्यामध्ये काय आणि जे उर्वरित राहिले ते मला अजून लोकांच्या संकल्पना मी लक्षात घेणार आहे. माझा नेहमी जसा प्रयत्न राहत असतो की आता उदाहरणार्थ आहे, मी ज्या प्रभागामध्ये आता प्रचार करता करता आपली समोर समोर भेट झाली आणि हा प्रभाग माझा या ठिकाणी काम करत असताना हे रचनानगर म्हणून हा प्रभाग म्हणजे एरिया आहे, इथं हे काम करत असताना इथल्या आमचे या एरियाचे प्रमुख संजय मोरे म्हणून आहेत, त्यांना आणि त्यांच्या टीमला आम्ही बसवलं आणि त्यांना विचारलं की तुम्हाला या प्रभागामध्ये काय करायचं आहे. मी जरी नगरसेवक असली तर त्यांनी मला निवडून दिलेलं आहे, कसं निवडून दिलं त्यांना विचारलं मी. मग तिथल्या लोकांची बैठक बसली आणि त्यांनी सांगितलं मला की आम्हाला इथं आम्हाला पाणी, लाईट, रस्ते आणि बगीचा आम्हाला पाहिजे, याच्यापेक्षा लोकांना दुसरं काही नको असतं. आणि तो जवळजवळ 99% इथला प्रश्न मी सोडवला आहे. आणि तशाच धर्तीवरती प्रत्येक प्रभागात प्रत्येक तिथल्या प्रमुख लोकांची बैठक घेऊन त्यात महिलाही असतील, त्यांना जे पाहिजे ते देण्याचा माझा मानस म्हणजे राहिलेला आहे. आणि भविष्यामध्ये त्या लोकांना त्या त्या भागातल्या तसं पाहिजे तसं मी करून देणार आहे.
तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये वीज, रस्ते, पाणी असेल किंवा इतर ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या चांगल्या प्रमाणात केल्या आहेत, हे आम्हाला दिसलेलं पण आहे. आपण आता ते बघूनच इथं आलोय. परंतु मला एक असा प्रश्न विचारायचा आहे तुमचा प्रभाग सोडून की मोहोळ शहरामध्ये विकासाचे मुद्दे सोडून एक वेगळ्याच मुद्द्यावरती चर्चा सुरू आहे की जेणेकरून कुठेतरी शहरातलं वातावरण दूषित होत आहे. याबद्दल तुम्ही खूप जुने नेते आहात, तुम्हाला पुरोगामी विचार या सर्व विचार मान्य आहेत, त्याबद्दल एक तुम्ही काय सांगाल? कुठेतरी एक वेगळ्या विचारानं आपण जातोय.
आता खरं तर ही निवडणूक खरंच तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ती भरकटत चालले. लोकांना काय पाहिजे आणि तुम्ही लोकांच्या याच्यावरती काय हॅमरिंग करताय, म्हणजे तुम्ही लोकांना कुठे घेऊन चाललाय? लोकांना काय पाहिजे? फक्त विकास पाहिजे. आणि आमची तर असं विजन आहे की आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवतोय. विकास जो जो पाहिजे तो लोकांना काय पाहिजे की नागरिक सुविधा, लाईट, रस्ता, पाणी, ड्रेनेज लाईन, महिलांच्यासाठी महिलांचं सक्षमीकरण पाहिजे, तरुणांच्या हाताला काम पाहिजे. ह्या गोष्टीचा विचार करून दूरदृष्टी ठेवून आम्ही हे विजन आम्ही आमच्या डोळ्यासमोर मांडणार. आम्ही म्हणणार नाही आमचं एक वचननामा, आमचा एक जाहीरनामा असं करून दाखवणार नाही. आम्ही बोलतोय ते करून दाखवतोय. आमचा जाहीरनामा असणार, आमचा वचननामा असतोय
आणि ते तुम्ही करून दाखवताय.
आणि ते आम्ही करून दाखवतोय.
पण ही जी निवडणूक आहे ही विकास सोडून दुसऱ्या मुद्द्यावर चर्चेली जाते, खूप जहरी प्रचार होतोय आणि त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
होतोय होतोय होतोय
कारण मतदारामध्ये संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे.
झाले झाले. आता बघा, मी एक महिला म्हणून या ठिकाणी अनेक वेळा संघर्ष केलेला आहे. तो राजकीय संघर्ष असेल, समाजाशी सामाजिक संघर्ष तर माझा आहेच, माझ्या माझ्या वैयक्तिक याच्यावरती माझा संघर्ष आहे. परंतु या ठिकाणी या प्रभागामध्ये जनतेला मी विचारून ही जी माझी उमेदवारी किंवा पक्षाकडे जी मी माझी उमेदवारी मागितली तर प्रभागातल्या प्रत्येक नागरिकाला विचारलंय की मी पक्षाकडे उभा म्हणजे मागणी करू का, मी उभा राहू का, मी लोकांना विचारून ही मी पक्षाकडे मागणी केलेली आहे. मी स्वतः म्हणलं नाही मी एवढं काम केल्यानंतर उभा राहू का, तर लोकांच्या चर्चेतून लोकांनी सांगितल्यामुळे मी पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि म्हणून पक्षानं मला या ठिकाणी लढवण्याची तिकीट दिलेलं आहे.
मशाल्या चिन्हावरती आपण लढताय, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं अधिकृत चिन्ह आहे ते. दीपक मेंबरची सुद्धा खूप मोठं वलय आहे या परिसरामध्ये. मेंबर साहेबांच्या या वलयाचा तुम्हाला या निवडणुकीत फायदा होईल का?
खूप मोठा याच्यामध्ये आहे. खरं तर त्यांनी ते रोपटं लावलेलं आहे आणि त्या रोपट्याला लागलेले आम्ही फळं आहे, आम्ही फांद्या आहे. म्हणजे आम्ही फांद्याने आम्ही त्या फांद्याच्या माध्यमातून तुम्हाला आता फळं दिसत आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये आमच्यासारखी माझ्यासारखी जे लोक तयार झालेत, जे सैनिक आहेत, त्यांच्याकडे हायफाय घरं नाही, त्यांच्याकडे हायफाय गाड्या नाहीत, कुणाला फॉर्च्युनर गाडी नाही. आमचे सर्व उमेदवार आहेत ना, जे आता 19 उमेदवार आणि नगरसेवक पदाला जे 19 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष, यांच्याकडं इतरासारखी फॉर्च्युनर नाही, हायफाय बंगले नाहीत आणि रस्त्यावर चालणारी माणसं आहेत आमची. म्हणून जनता निश्चित रूपानं तुम्हाला सांगते, मशाल लोकांनी हातात घेतलेली आहे. फक्त 2 तारखेची वाट पाहतायत की आपल्याला मशालीला मतदान करायचंय.
संपूर्ण शिवसैनिक जो उद्धव बाळासाहेब ठाकरेचा कडवा शिवसैनिक आहे, दीपक मेंबर सोबत आहे, सीमाताई पाटील यांच्या सोबत आहे, मग हे सूत्र कशा पद्धतीने तुम्ही आतापर्यंत बांधून ठेवलंय? तो शिवसैनिक मोहोळ शहरातला असेल, तालुक्यातला असेल, हल्लेला नाही, विशेष कडवा शिवसैनिक आजही तुमच्यासोबत आहे. काय सांगाल तर हे गुपित काय आहे नक्की?
हे बघा, हे बाळासाहेबांच्या मुशीत आम्ही जन्म घेतलेला आहे दीपक गायकवाडांनी आणि त्यांच्या मुशीतून आम्ही जन्म घेतलेला आहे. त्याच्यामुळं जो जन्मदाता आहे त्या जन्मदात्याला आम्ही शिवसैनिक कदापि विसरणार नाही. भले शिवसेनेचे आमची निशाणी चोरीला जाऊ द्या. आज हे जे आमच्यात नाही चोरून आमचा धनुष्यबाण नेलाय ना, ते काय म्हणतात की मेंबरचा धनुष्यबाण आहे. मी तुमच्या माध्यमातून सांगते जनतेला की हा आपला धनुष्यबाण चोरीला गेलेला आहे. आता मेंबरांनी आपल्या हातामध्ये मशाल घेतलेली आहे, आपण मशालीला मतदान करायचं आहे. आणि पुनश्च एकदा ज्याप्रमाणे 2002 ते 7च्या दरम्यान मला या ठिकाणी बहुमतानं सरपंच केलं आणि तुम्हाला मी शहराचा कायापालट करून दाखवलेला आहे, त्याच धर्तीवर तुम्हाला जो पाहिजे तो विकास या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून उज्ज्वलाताई कांबळे आणि आमच्या टीमला बसवा. तुम्हाला जो शाश्वत विकास पाहिजे या शहराचा त्या पद्धतीने तुम्हाला निश्चित रूपाने करून दाखवेल. आणि तुम्हाला सांगते मी आता जे दिसतंय ना की काही लोकांना आता महिला पण प्रचार यायला लागली, मी त्यांचं स्वागत करते. काही महिला आमच्यावरती काही बोलताना दिसत आहेत, त्यांचंही मी स्वागत करते, कारण आम्ही महिलांच्या बाजूने काम केलेलं आहे. परंतु काम करत असताना कोणीतरी टीकात्मक दृष्टिकोन ठेवून बोलायचं नाही, काम करून दाखवायचं. आता यांच्याकडं आता प्रथम नगराध्यक्ष जे आहेत, आता ते नगराध्यक्ष कसे झाले, ते नगराध्यक्ष कसे झाले की त्यांचं आणि राजन पाटलांचं त्या पाठीमागची जी 2016ची निवडणूक झाली त्यांची महाविकास आघाडी त्यांनी स्थापन केली. आम्ही तर कट्टर शिवसैनिक बाळासाहेब ठाकरेंची, दीपक गायकवाडांचे, भले आमचे 4 उद्या, 6 उद्या, 5 उद्या, 10 उद्या, पण आम्ही कट्टर. यांनी काय केलं, आघाडीच्या माध्यमातून त्यांनी निवडणूक लढवली. 3 माणसं त्यांची निवडून आली, राजन पाटलांची 4 निवडून आली, इतर 3 आली. भाजपाने शिवसेनेची युती होती, आमची काही 2-3 उमेदवार फक्त 2-3 मताने गेले, म्हणजे आमची एक मतानं आमची ती सत्ता गेली. आणि तुम्ही राजन पाटलाला काय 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 बोलला, जगानं सगळं पाहिलं, तुम्ही अगदी फ्लेक्स लावले. मोहोळचं काय करतो म्हणत, कॅलिफोर्निया करतो, कुठं कुठं ते मला देशाचे नाव पण मला माहित नाही, कारण देशात आपण कधी गेलो पण नाही. तर ते आम्ही मोहोळचं असं करू, आम्ही मोहोळ तसं करू, आणि काय केलं शेवटी राजन पाटलांच्या पाया पडले असं म्हणतात बरं का. पाया आपण म्हटलं आम्ही बघितलेलं नाही, लोक म्हणतात की राजन पाटलांच्या पाया पडले आणि परत प्रथम नगराध्यक्ष झाले.
लोक म्हणतात.
ठीक आहे, प्रथम नगराध्यक्ष झाले, काय केलं तुम्ही? तुम्ही निधी आणला म्हणताय ना, तुम्ही ठराविक ठिकाणी नेला निधी. प्रमुख लोकांचं काय काम असतं, जो कुटुंब प्रमुख असतो त्याचं काय काम असतं, घरातल्या प्रत्येकाला सारखं, समजा एखाद्या आपण कापडाच्या दुकानात गेलो, महिला असतील आपल्या घरात, पुरुष असतील आपल्या घरात, लग्न आहे आपल्यात, तर आपण सगळ्याला सारख्याच किमतीचा आपण त्या वस्तू घेत असतो. अशा पद्धतीने तुम्ही आईच्या भूमिकेत ते काम करायला पाहिजे होतं. एखादा प्रभागात एखादा नगरसेवक थोडासा कमी पडला असेल तर त्याला तुम्ही म्हणायला पाहिजे होतं की या ठिकाणी तो निधी घेऊन जा किंवा लाईट लाव. आता काही भागामध्ये विकास झाला किंवा काही नाही झाला याच्यावरती बोलत असताना त्या भागामध्ये थोडंफार जास्ती प्रमाणात लाईट लावल्या गेल्या, लाईट लावल्या गेल्यानंतर नाही लावल्या तर त्या ठिकाणी आम्हाला जे हायमास्ट दिवे आमच्या भागात का नाहीत, तुम्ही कमी पडला का असं जर आम्हाला विचारलं तर मी सांगेन. आता मी एक जबाबदार नगरसेवक तिथले होते म्हणून तुम्हाला सांगते, त्या ठिकाणी आम्हाला वाढीव भागासाठी किंवा अन्य वरच्या भागामध्ये आम्हाला हायमास्ट दिवे लावण्याचं बंधन केलं गेलं त्या तिथल्या तत्कालीन मुख्याधिकाऱ्याने. आम्ही काय वारंवार त्याला म्हणत होतो, नाही म्हणले की आम्हाला याच्या पुढे आता हायमास्ट दिवे लावता येणार नाहीत. आम्ही खूप पाठपुरावा केला, गैरवापर त्या ठिकाणी झालेला आहे.
कुठंतरी सत्तेचा गैरवापर त्यावेळेस झालेला दिसतोय.
आणि चला तुम्ही आज काय तुम्हाला म्हणायचं ना की तुम्ही कामं केलेत, आमच्याही प्रभागातली कामं बघा, तुमच्याही प्रभागातली कामं बघूयात. चला आता खरं तर ही वेळ आहे दाखवायची. एक मुख्य रस्ता घ्या, स्टँड पासून ते गौत्या मारुती चौक आणि मिरवणूक मार्ग, आमचा तो शहरातला मिरवणूक मार्ग, हा शहराचा आमच्या एक सौंदर्य म्हणजे मोहोळचं एक ते मुख्य ठिकाण आहे, सौंदर्यात भर घालणारं ते एक ठिकाण आहे.
तो किती वेळा केला? सौंदर्यात भर घालणारा मार्ग.
त्या ठिकाणी 3दा रस्ता केला. मी नगरसेवक असताना त्यांना सांगत होते, एक मला वाटलं होतं, मी पूर्वीचं एक सरपंच म्हणून काम केलं होतं, ते रस्ता करताना मी त्यांना सांगितलं होतं कशा पद्धतीने रस्ता केला पाहिजे की दुतर्फा आपल्याला त्या ठिकाणी वृक्ष लावली पाहिजेत, म्हणजे थोडंसं आपल्याला लाईटची सुविधा केली पाहिजे. आणि ते सोडून त्यांच्या त्यांच्या मनात तो रस्ता केला, रस्ता फुटला, खड्डे पडले, खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे, त्या ठिकाणी सगळ्यांना दिसून येत आहेत. आणि संपूर्ण मार्ग, आता तोच मार्ग नाही तर आपल्या सोलापूर रोड पासून तो गौतमारचा रस्त्याकडे येतो ना श्रीलंकन बांध रोड, त्याची पण तीच अवस्था, त्याच्या सुद्धा ठिकाणी 3-3 वेळा रस्ते गेलेत. आता ते म्हणतायत की तुम्ही सरपंच असताना काय केलं असं कुणीतरी म्हणलं तर तुमच्या माध्यमातून मला सांगायचं, मी ज्यावेळेस सरपंच झाले त्यावेळेस बहुमतानं 17 पैकी 14 लोक गावांना निवडून दिले. त्यांना विश्वास होता. काय विश्वास होता? की त्यांना विश्वास होता की हे सांगितले आणि बोलतील ते करतील. आणि बहुमतानं सरपंच झाल्यानंतर खरं तर ज्या दिवशी सरपंचाची माळ माझ्या आणि गळ्यात पडली आणि हार माझ्या गळ्यात पडला, त्या दिवशी मला जी खुर्ची लोकांनी दिली तर ती काट्याची खुर्ची मला वाटत होती. का तर खूप मोठं आव्हान होतं. पहिल्यांदा ज्या प्रभागामध्ये यांचीच मातोश्री उभ्या होत्या, त्यांच्या तिकडचे तिघजण उभे होते, ते निवडून फक्त आले होते. तर मी म्हणलं माझ्या 14 लोकांना सांगितलं तुम्ही शांत राहा. पहिल्यांदा आपल्याला पहिल्या वर्षी काय काम करायचं तर ज्या प्रभागात आपली माणसं पडलेत त्या प्रभागाचा आपल्याला विकास करायचा आहे. आणि त्या ठिकाणी दीपक गायकवाड, दीपक मेंबर जिल्हा परिषदेचे सदस्य होते, त्यांनी एक आम्हाला सुजलधारा योजना त्यासाठी 25 लाख रुपये, म्हणजे जवळजवळ त्या आजची किंमत त्याची 25 कोटी त्यांनी आम्हाला ती निधी मिळवून दिला.
खूप आहे, खूप.
आणि पहिल्यांदा स्टेशन रोडला विहीर खोदली आणि ते पाणी आम्ही त्या प्रभाग क्रमांक आजचा प्रभाग आहे त्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये आम्ही पाणी दिलेलं आहे. आज ही 20 वर्ष झालं त्याच्यावरती तेच पाणी लोक पित आहेत. हे आमचं शाश्वत काम आहे.
खूप शाश्वत कामं झाली. सद्य परिस्थितीला उभा राहिलेले जे नगराध्यक्ष पदाचे महिला उमेदवार आहेत, अक्षरशः उभा राहून त्यांना बोलता येत नाही. काय सांगाल, कसं काम होणार आहे येणाऱ्या काळात? महिला सक्षमीकरणाचा विषय कुठंपर्यंत येऊन ठेपलाय, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही तर एक महिला सक्षम नेतृत्व आहे, खूप राजकीय संघर्ष तुम्ही बघितलाय, परंतु सद्य परिस्थितीला जे उभ्या राहिलेले महिला उमेदवार आहेत, काय सांगाल तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी विशेष?
आता 50% आरक्षण आपल्याला मिळालंय महिलांच्यासाठी, तर महिलांनी राजकारणात यायला पाहिजे. आणि आता इलेक्शन लागलं तर मग असं होतंय की सगळेच बाजूने की मग आता महिलाचं आरक्षण पडलं तर मग एखाद्या कार्यकर्त्याच्या पत्नीला उभं केलं जातं. मग हे कितपत योग्य आहे? मला असं वाटत नाही. जी महिला खरं तर काम करते ना त्या महिलेलाच आपण त्या ठिकाणी उभं केलं गेलं पाहिजे. तिचं काही सामाजिक तिचं थोडंसं काम त्या भागामध्ये असलं पाहिजे असं मला वाटतं.
संधी दिली पाहिजे. आत्ता सद्य परिस्थितीला तुम्ही काय सांगाल? मोहोळ शहरामध्ये खूप जहरी प्रचार होतोय, तरुणांना विशेषतः काय सांगाल? तरुण वर्गाला तुम्ही एक काय मोलाचा संदेश द्याल, काय सांगाल?
आता सोशल मीडिया बघा, सोशल मीडिया खूप मोठ्या सगळ्यांच्या हातात आहे आता सध्या. इथं काय चाललं ते 2 मिनिटात तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून लगेच दाखवताय, म्हणजे लगेच लोकांना सांगायची गरज नाही. तर माझे एक तरुण पिढीला असं आव्हान आहे, युवकांना असं आव्हान आहे, युवतीला असं आव्हान आहे की जे भपकेबाज चाललंय ना प्रचार ह्यांचा, म्हणजे नुसतं बोलून दाखवायचं आणि करून दाखवायचं नाही, पण जे करून दाखवतं ना त्याच्या पाठीमागे लोकांनी गेलं पाहिजे. ज्यांच्याकडे विजन आहे, जी माणसं काम करणारी आहेत, जी लोक रस्त्यावर आहेत, म्हणजे आज ही रस्त्यावर जो नेता किंवा जो कार्यकर्ता आहे अशा लोकांना लोकांनी निवडून दिलं पाहिजे, असं मला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगावं वाटतं.
मशाल या चिन्हावरती अधिकृत नगराध्यक्ष पदासाठी उभारलेत कांबळे उज्ज्वला अमर, नंतर या प्रभागामधून माळी संतोष शंकर आहेत आणि आपण पाटील सीमाताई सुभाष आहात. एकंदरीत आपले जे जे मशाल चिन्हावरती उभा राहिलेले सर्व उमेदवार आहेत त्यांना तुम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी विशेष आणखीन काय प्रयत्न करणार आहात संपूर्ण मोहोळ शहरामध्ये, नगरपालिकेमध्ये?
हे बघा, याचा फायदा मला आता सांगायचं झालं तर मी सतत आणि सतत जवळजवळ 30 वर्ष म्हणलं तर वावं ठरणार नाही. 97 सालापासून मी या शहराचं प्रतिनिधित्व करते नाही, सेवा करते.
प्रतिनिधित्व करताय,
मी प्रतिनिधित्व मानणार नाही, मी सेवा करते. जी मी इथली एक सोशल वर्कर, समाजसेवक म्हणून या ठिकाणी काम करते. जरी मला पदं, खूप मोठी पदं मला या शहराने दिली. मी शहराचे खरं तर मी आभार मानते, कारण मला शहराने मला ओटीत घेतलेलं आहे. मी एक लेकरू म्हणून मला ओटीत घेतले, परंतु मी जशी आईने मला ओटीत घेतलं तसं ती त्या पद्धतीनं मी त्या ह्याची सेवा केलेली आहे. मी आईच्या भूमिकेत मी या शहराची सेवा केलेली आहे. 30 वर्ष सतत झालं मी या ठिकाणी माझं मी कौतुक करून घेत नाही, परंतु माझी मी हाडं, माझं शरीर मी या ठिकाणी ओघळलेलं आहे. जसं चंदन आपण याच्यावरती सानीवरती ओघळतो आणि त्याचं हे निघतं. मी खोटं सांगत नाही, विचारा तुम्ही प्रत्येकाला विचारा. मला प्रत्येक वार्डातला, प्रत्येक प्रभागातला दगड माती त्याची सगळ्याची माझी ओळख आहे. त्याच्यामुळे मला या ठिकाणी काय नवीन नाही. आता हे तात्पुरतं मला किंवा एक सीमित माझी ही रेषा जरी झाली असेल एक प्रभागात काम करायचं, जरी मी या प्रभागात एका नगरसेवक म्हणून जरी काम करत असले तर माझं खूप मोठं योगदान या शहरासाठी दिलेलं आहे. माझा रात्रंदिवस माझा या ठिकाणी काम करण्याचा हेतू असतो ते सामाजिक काम. माझं राजकारण असतं फक्त इलेक्शन लागण्यापुरतं. निवडणूक झाल्यानंतर मला माहीत नाही माझ्या विरोधात कुणी गेले, कुणी प्रचार केला, मी सगळं ते विसरते आणि त्यांनी सांगितलेले ते मी काम करते. परंतु तुम्ही सांगितल्याप्रमाणे की शहराला हे काम करत असताना सतत दीपक मेंबर आणि त्यांचा जो परिवार आहे, गायकवाड कुटुंब असेल, त्यांची मुलं असतील किंवा त्याचे सर्व कार्यकर्ते असतील, दुसरं ते काहीच करत नाही. दीपक मेंबर सतत 24 तास त्यांना काय दुसरं काम नसतं, आमच्या घरातलं त्यांना काहीच काम नसतं. ते सतत लोकांच्या संपर्कात राहून लोकांच्या आजही, आता दीपक मेंबर जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होऊन गेले, आजही गावातला माणूस कुठं गटार तुंबली आहे तर मेंबरला फोन करतो. आजही कुठं दिवा गेला तर मेंबर माझ्या दारातला दिवा गेला. कुठे एखादं जनावर जर मरून पडलं तर मेंबरला सांगतो की मेंबर या ठिकाणी हे जनावर मरून पडलेलं आहे. एखादा रुग्ण कुठं अडचणीत असेल तर तिथं मेंबर त्याला सेवा करण्याचा प्रयत्न करतात. कुठे बिल कमी करायचं तर मेंबर फोन करून सांगतात, कारण त्याच्या अनेक डॉक्टरांशी, सोलापुरातल्या नामवंत डॉक्टरांशी त्यांचा संपर्क आहे. तर अशा पद्धतीची आमची समाजसेवा आहे, ही आम्ही जनतेची नाळ आम्ही आजपर्यंत तुटू दिलेली नाही. अनेक उपक्रम केलेत हो लोकांसाठी, अनेक उपक्रम केलेत, सांगता येणार नाही कारण तुमची मर्यादा आहे.
पूरग्रस्तांसाठी
हे तर चॅनलवर बोलण्यासाठी मर्यादा आहे आणि मलाही काय माहिती का, मलाही निवडणुकीमध्ये व्यस्त आहे, शेवटचा दिवस आहे. <laughs> आमची मशालाची इथं पदयात्रा आहे, खूप मोठ्या प्रमाणात आमची इथं पदयात्रा निघणार आहे आणि आम्ही सज्ज आहो. आमचा मशाल घेऊन आम्ही इथं मोहोळमध्ये आमचं एक थोडंसं प्रचार फेरीचं एक थोडंसं सुरुवात होणार आहे. परंतु सांगत असताना
एक शेवटचा प्रश्न विचारतो ताई, तुम्ही गडबडीत आहात खूप. मतदारांना काय आव्हान कराल? मशाल हे चिन्ह आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं. शेवटी मतदारांना काय आव्हान कराल, काय सांगताय?
हे बघा, हे पहिल्यांदा चिन्ह जनतेच्या पुढे आलेलं आहे आणि खूप मोठा या ठिकाणी संभ्रम लोकांचा निर्माण झाला होता. आज हे लोक काय म्हणतायत की जे आमचं चोरीला गेलेलं चिन्ह आहे ते मेंबरचं चिन्ह म्हणून हे जे उमेदवार आहेत का नाही, चुकीचा प्रचार सुरू झाला आणि ते म्हणतायत की हे मेंबरचं आहे बरं का.
चुकीचा प्रचार सुरू झालाय,
म्हणजे आज हे विरोधक आमच्याच नावाचा वापर करतायत. हे आमचं गमक आहे, हे आमचं गमक आहे, नाव आहे त्याचं, आणि म्हणून मी तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना, जनतेला सांगू इच्छिते की हे आमचं चिन्ह चोरीला गेलं आहे, हे चिन्ह आमचं चोरीला गेलेलं आहे.
मोठं नाव आहे, ते ब्रँड आहे दीपक मेंबर.
आता नव्यानं जे आम्हाला चिन्ह अधिकृत मिळालं आहे ते चिन्ह मशाल आहे. मशालीच्या चिन्हाच्या पुढे आपण बटन दाबून सौ उज्ज्वलाताई अमर कांबळे यांना भरघोष मतानं विजयी करा. मी सीमा सुभाष पाटील, माझं चिन्ह आहे मशाल. मशालीच्या चिन्हापुढे बटन दाबून मला प्रचंड मतानं विजयी करा. त्याचप्रमाणे माझ्यासोबतचा दुसरा बचा उमेदवार आहे संतोष शंकर माळी, यांचंही चिन्ह मशाल आहे, त्यांनाही प्रचंड मताने निवडून द्या. कारण तो माझ्यासोबतचा, ते सांगा आता कसं थोडीशी वेळ कमी आहे. अमर कांबळे तर एक सेंटरिंगचा व्यवसाय करणार, सतत लोकांच्या संपर्कात असणारा तो माझा कार्यकर्ता आहे. आता त्यांच्या पत्नी उभ्या आहेत, त्याही त्या भागात त्यांचं सामाजिक काम आहे. आणि संतोष माळीच्या बद्दल बोलायचं झालं तर संतोष माळी हा एक त्याच्या घरामध्ये त्याची पत्नी आणि तो एका मेजचं काम करतो आणि मेजच्या माध्यमातून तो लोकांची सेवा करतो. नुसती मेजची नाही तर त्याला एक कॉल जर केला तर तो कॉल केल्यानंतर दुसऱ्या सेकंदाला त्या ठिकाणी तो उभा असतो अनेकांना तो आपलासा वाटणारा उमेदवार आहे. आणि म्हणून मला निश्चितपणाने या ठिकाणी ठामपणाने या मतदारांना आणि संपूर्ण शहरातील मतदारांना एक विनंती आहे की महिलांना विशेष करून माझी विनंती आहे की जर महिलांचे प्रश्न, महिलांना सक्षम करायचं असेल, तुम्हाला माहीत आहे मी अनेक उपक्रम या शहरामध्ये राबवलेत, अनेक महिलांच्या हाताला काम दिलेलं आहे, व्यवसाय असतील, पापड उद्योग असतील, जे जे काय महिलांना पाहिजे, जे महिला सांगतील त्या पद्धतीने या ठिकाणी भविष्यातला आमची सत्ता आल्यानंतर हे केलं जाईल, हेच या ठिकाणी मी तुम्हाला वचन देते.